जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S KUMAR. आज आपण चोराळा या ठिकाणी बालू राजपूत यांच्या शेतामध्ये आलो आहोत. यांनी या ठिकाणी तुम्ही बघू शकता खरबुजाचा प्लॉट लावलेला आहे आणि अतिशय खूप छान त्यांनी नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी मल्चिंगवर खरबुजाची लागवड करून त्याच्यावरती क्रॉप कव्हर सुद्धा टाकलेला आहे. आता साधारणतः किती दिवस झाले आपल्याला लागवड होऊन?
लागवड होऊन आपल्याला लगभग दोन महिने झाले.
दोन महिने कंप्लीट झाले. या ठिकाणी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात या तुम्ही बघू शकता मादी कळीचं खूप मोठ्या प्रमाणात चांगलं या ठिकाणी सेटिंग झालेली आहे. कारण की मादी कळीची सेटिंग होण्यासाठी खूप प्रचंड मेहनत घ्यावी लागते, कारण की आपल्याला सद स जवळजवळ खूप प्लॉटमध्ये नरकळीचंच प्रमाण जास्त दिसतं, पण या ठिकाणी मादी कळीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आली आणि दोन महिन्यानंतर प्रचंड प्रमाणात पोलन होण्यासाठी आपल्याला क्रॉप कव्हर काढून सुद्धा ठेवावं लागतं दिवसा. पण त्याच ठिकाणी आता सध्याच्या घडीला आमच्याकडं सत्तावीस ऑक्टोंबरपासून खूप मोठ्या प्रमाणात नंतर पाऊस पडायला सुरुवात झाली. जो प्लॉट सत्तावीस तारखेपर्यंत चांगला होता तो आता पूर्ण करपाला लागलाय, कारण की स- रात्रीचा पाऊस पडल्यानंतर सकाळी खूप मोठ्या प्रमाणात दव पडतंय आणि दव पडल्यामुळं जो प्लॉट आहे तो होत्याचा नव्हता होऊन जातो. त्या प- या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात डावणी असेल, अँथ्राक्लोज असेल किंवा करपा असेल, खूप मोठ्या प्रमाणात अटॅक येतो. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपल्याला क्रॉप कव्हर टाकलं म्हणजे फवारणी घ्यायची गरज नाही असं नसतं, त्यासाठी आपल्याला फवारणी घेण्याची सुद्धा गरज असते. आणि आता अ, पोलनाचा पिरियड सुरू झाल्यामुळं आपल्याला क्रॉप सुद्धा दिवसा बाजूला काढून ठेवायचं आणि रात्रीचं परत त्यावरती टाकून द्यायचं, कारण की आपल्याला फुलांची सेटिंग किंवा पोलन होण्याची खूप मोठी गरज असते. आणि यासाठी तुम्हाला जर डावणी आणि अँथ्राक्लोज जर दिसत असेल तर स्ट्रॉबेरिंग ग्रुपचं कोणतंही एक सिस्टमिक औषध घ्या आणि त्यासोबत कॉन्टॅक्ट बुरशीनाशक दोन्ही एकत्र मारा. यापासून तुम्हाला डावणीचा अ, आणि अ, जे अँथ्राक्लोज वगैरे असेल या बुरशीजन्य रोगांचं नियंत्रण भेटेल. तुम्हाला अधिक माहिती असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क करा. Thank you.